छान येतं, छान येतं.
सोलापूर महापालिकेची निवडणूक सुरू असून मतदार राजा खूप गर्दी, खूप मनाने उत्स्फूर्तपणे मतदार राजा हा मतदान करत आहे. परंतु मी प्रत्येक बूथला भेट देत आहे तर बूथमध्ये अनेक ठिकाणी चुकीच्या मशीन सिस्टीम लावलेल्या आहेत, EVM machines आणि बॅलेट युनिट्स. ॲक्च्युली निवडणूक आयोगाने मला वाटतं यांना ट्रेनिंग प्रॉपर दिलेली नाही आहे. प्रतापनगर तांड्याचं एक बूथ, नंतर पोद्दार हायस्कूलच्या इथे 2 बूथ, सोरेगावला एक बूथ आणि आता ब्रह्मचैतन्यनगर इथले बूथ क्रमांक 23 आहे का 27, अशा जवळपास 7-8 ठिकाणी बॅलेट युनिटचे सिक्वेन्स चुकलेले आहेत. आता सिक्वेन्स चुकल्यामुळे काय होणार आहे, मतदार राजा हा कन्फ्युजन झालेला आहे. आम्ही मतदारांना प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मशीनमध्ये कसं बटन दाबावं, कसं मतदान करायचं ट्रेनिंग दिलेली आहे. पण इथं जेव्हा तो मतदार राजा कंपार्टमेंट येतो, तो केबिनमध्ये येतो, तर तिथे पहिले अ, ब, क आणि ड अशी मशीन म्हणजे बॅलेट युनिटची सिक्वेन्स पाहिजे, परंतु असं कुठेही दिसलं नाही. ह्या प्रशासनाचा खोडसाळपणा मला म्हणावं किंवा जे राजकीय सत्तेतले लोक आहेत त्यांनी हे प्रकार घडवून आणलेला आहे.
त्यामुळे मतदार राजांना विनंती करतो मी, तुम्ही नीट बघा, बॅलेट युनिट प्रॉपर बघून करून ते मतदान करावं असे आवाहन करतो.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 5 भाजपचे राजकीय वातावरण.
काल शहरातील मतदानापूर्वी मतदारांना वातावरण.